कॉमन मॅन म्हणजे डी सी एम आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्केजी, प्रताप सरनाईक, खासदार श्रीकांतजी शिंदे, आमच्या मीनाक्षीताई शिंदे या सर्वांच्या एक मिळून बैठकीतून हा एक निर्णय झाला की सर्व पदाधिकारी, माजी महापौर, माजी विरोधी पक्ष, माजी सभागृह नेते, सर्व नगरसेवक यांनी प्रत्येक गुरुवारी महानगरपालिकेच्या संदर्भात असलेले लोकांचे, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जे जे काय प्रश्न आहेत, लंबित प्रश्न आहेत, ते मार्गी लावण्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी एक संवाद नागरिकांशी करावा, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत. आमची मागणी होती की हा संवाद करत असताना आम्हाला पक्ष कार्यालय आम्हाला द्यावं, परंतु आम्ही शिवसेना आणि शिवसेनेचे सैनिक आहोत, आम्ही रस्त्यावर कुठेही बसून लोकांची कामं करू शकतो, परंतु या बाबतीत सन्माननीय आयुक्तांना आम्ही सांगणार आहोत की आयुक्त साहेब, प्रशासन म्हणून जेव्हा तुम्ही काम करता त्यावेळेला तुमच्यापर्यंत नागरिक पोहोचू शकत नाही. याचं एक अद्भुत चित्र म्हणजे आज आम्ही फक्त दोन दिवसाच्या हाकेवर नागरिकांना कळवल्यानंतर आज एवढी गर्दी या ठिकाणी, लोकांच्या मागण्या, लोकांचे प्रश्न सुटले नाही याचं एक दर्शन या ठिकाणी दिसते. आणि म्हणून त्या बाबतीत आयुक्तांना वैती साहेब, बारा टक्के आम्ही सर्व जे आहोत त्या ठिकाणी उपस्थित आज हे सर्व भेटून सांगणार आहोत की आम्हाला पक्ष कार्यालय नागरिकांसाठी उपलब्ध करून द्या, नंबर एक. नंबर दोन, या ठिकाणी अनेक प्रश्न कामगारांचे देखील आलेले आहेत. ज्याप्रमाणे नागरिकांचे प्रश्न आले त्याप्रमाणे कामगारांचे देखील प्रश्न आलेले आहेत. त्या सोडवण्यासाठी आज आम्ही थोड्याच वेळात एक दीड वाजता आयुक्त साहेबांची भेट घेणार आहोत. आणि अशा प्रकारचं एक मंगळवारी आनंद आश्रम आणि गुरुवारी महानगरपालिका या ठिकाणी भेटणार आहोत. त्याच्या पुढे जो प्रतिसाद त्या ठिकाणी नागरिकांचा बघता एक या ठिकाणी आम्ही सूचना करणार आहोत आमच्या पक्षप्रमुखांना की त्या त्या भागातले प्रभा बॅनर ज्या ज्या वार्ड वॉर्ड आहेत महानगरपालिकेचे त्या देखील भागामध्ये महिन्यातनं एकदा आम्ही जाऊन स्थानिक लोकांना त्यांच्या जागी म्हणजे त्या लोकांना त्रास होऊ नये तिथपर्यंत येण्यासाठी त्या त्या प्रभागात जाण्याचा देखील त्या संबंधित पॅनलच्या नगरसेवकांना घेऊन त्यांचा प्रश्न सोडवण्याचा देखील मानस या ठिकाणी आमचा आहे. आम्हा आम्ही राजे वगैरे घेऊन घेऊन दरबारी करणारे नाही आहोत, त्यामुळे आम्ही सुसंवाद साधणार आहोत. सर्वसामान्यांचं नेतृत्व ज्याप्रमाणे आमचे पक्षप्रमुख एकनाथ राव शिंदेजी करतात त्याचप्रमाणे आम्ही त्यांचे सैनिक म्हणून, नागरिकांचे म्हणून त्यांचा प्रश्न मार्गी लावणार आहोत.